या तयार केलेल्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती जर कीड लागली असेल तर काय करायचे, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडाप्रमाणे जास्वंदचे झाड देखील हे एक हेवी फीडर प्लांट आहे आणि त्यातच ते वर्षभर भरपूर अशी फुले देत राहते. त्यामुळे अशा भरपूर फुलांसाठी याला वेळोवेळी ही योग्य ती खते देणे हे आवश्यक असते. या झाडाला खते देण्यासाठी देखील आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याच्यापासून आपण खते तयार करून जरी या झाडाला दिलीत तरी झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडाला फुले देखील ही भरपूर लागत राहतात. जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठी आज मी जे खत तयार करणार आहे त्यासाठी मी ज्या दोन वस्तूंचा वापर केलेला आहे त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे अंडे आहे. अंड्यामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे भरपूर असतात, त्यामुळे झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी झाडाला इतर घटकाप्रमाणेच कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे एक अंडे घेऊन ते व्यवस्थित हे फेटून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये ही जी दुसरी वस्तू मिक्स करायची आहे ते म्हणजे हे दही आहे. झाडांना जेव्हा आपण दही, ताक यासारख्या वस्तूंचा वापर करतो तेव्हा ते थोडे आंबट आणि जुने असे घ्यावे, म्हणजे त्याचा चांगला असा फायदा होतो. दह्याच्या वापरामुळे आपल्या झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, चमकदार होतात. झाडाची पाने ही जेवढी निरोगी, चमकदार असतात तेवढेच झाड आपले हे चांगले वाढते. आता या दह्याचा वापर करताना देखील हा नेहमी हा प्रमाणशीरच करावा. जेव्हा आपण कोणतीही खते तयार करतो तेव्हा ती योग्य प्रमाणामध्ये तयार करून वापर देखील हा त्याचा प्रमाणशीर केला तरच झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. तर अशा प्रकारे एक अंडे आणि एक चमचा दही हे व्यवस्थित मिक्स करून हे खत आपल्याला तयार करायचे आहे. आता याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आता आपण पुढे पाहणार आहोतच.
बऱ्याच वेळा आपल्या जास्वंदच्या झाडावरती कळ्या ह्या भरपूर प्रमाणामध्ये लागतात, मात्र त्या उमलण्याआधीच त्या अशा प्रकारे पिवळ्या होऊन ह्या गळायला सुरुवात होत असते. याचे प्रमुख कारण म्हणजे एकतर झाडाला पोषक तत्वाची ही कमी असणे किंवा झाडाला पाणी हे कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये झाले तरी देखील अशा प्रकारे कळ्या ह्या गळायला सुरुवात होतात, पाने पिवळी होतात. आणि आणखी एक दुसरे कारण म्हणजे जर मातीमध्ये कसल्या प्रकारची कीड, बुरशी असेल तरी देखील अशा प्रकारे कळ्या ह्या गळायला सुरुवात होतात. तर त्यासाठी कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून अशा प्रकारे हलवून मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि आपले झाड तर चांगले वाढतेच, पण त्याचबरोबर वरच्या बाजूची माती ही उन्हामुळे गरम होते, तापते आणि आपल्या झाडाला कसलीही कीड लागत नाही. मातीमध्ये ही कीड बुरशी लागू नये म्हणून मी या ठिकाणी जे कडुलिंबाची पाने असतात ती सुकून ही मातीमध्ये मिक्स करून देणार आहे. कडुलिंबाची जी पाने आहेत ती देखील कीटकनाशक म्हणून खूप छान काम करतात, त्यामुळे अशा प्रकारे कडुलिंबाच्या पानांचा वापर देखील तुम्ही झाडावरील कीड घालवण्यासाठी हा करू शकता. आता आपण दही व अंड्यापासून जे खत तयार केले होते त्याचा वापर हा कसा करायचा, तर त्यासाठी मी या ठिकाणी एक लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढा या खताचा वापर हा करायचा आहे. एक लिटर पाण्यामध्ये एक चमचा हे खत घेऊन ते व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. लक्षात ठेवा, कोणतेही खत जेव्हा आपण झाडांना देतो त्याचा वापर हा नेहमी हा प्रमाणशीरच करावा, तरच झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. कमी प्रमाणामध्ये दिले तर झाडाला नुकसान होणार नाही, मात्र जास्ती प्रमाण झाले तर झाडाला नुकसान होण्याचीही शक्यता असते. तर अशा प्रकारे हे खत तयार केल्यानंतर हे आठ ते दहा इंचाची कुंडी असेल तर अर्धा मग आणि मोठे झाड असेल तर एक मग या प्रमाणामध्ये याचा वापर हा करायचा आहे. आणि वापर करताना हा देखील हा सारखा वापर न करता या खताचा वापर महिन्यातून किंवा दीड महिन्यातून एकदाच हे खत आपल्याला वापरायचे आहे. तर अशा प्रकारे अंडे, दही यासारख्या वस्तूंचा वापर करून खत तयार करून दिलेत तर आपल्या झाडांची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती कळ्या व फुले देखील ही भरपूर प्रमाणामध्ये लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.